नमस्कार मित्रांनो, विधानसभा दोन हजार चोवीसचा जल्लोष झालेला आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण लातूर जिल्ह्यामधील औसा मतदारसंघातील लामजना चौकामध्ये आलेलो आहे. या चौकाची नवीन ओळख म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज लामजना चौक अशी नवीन ओळख आहे. मित्रांनो, या चौकात दुसरं वैशिष्ट्य म्हणजे औसा मतदारसंघाचा जो होणारा आमदार आहे, टर्निंग पॉईंट ठरण्याचं काम म्हणजे लामजना चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक. आणि या चौकामध्ये एक छोटासा कौल घेण्यासाठी, येथील जनतेला भेटण्यासाठी आपण आलेलो आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार.
भैया, आपलं नाव?
रामेश्वर कात्रे.
आपला मतदारसंघ औसा मतदारसंघ, गाव आपसुंदा.
हो. अपसुंदा.
भैया, यावेळेस आता विधानसभेची निवडणूक अगदी दोन महिन्यावरून ठेपलेली आहे. या निवडणुकीमध्ये उमेदवार कोणता कोणता असेल? एकीकडे भाजपामध्ये जर आपण अभिमन्यू पवार साहेब बघितलं तर त्यांच्या विरोधातला चेहरा कोण असेल?
चेहरा कोण असेल माहीत नाही, अभिमन्यू पवार चेहरा आमचाच आहे.
एकीकडे संतोष भाऊ सोमवंशी साहेब आहेत, दिनकर माने साहेब आहेत, शैलजापा उटगे साहेब आहेत. तुम्हाला काय वाटतं यांच्यामध्ये दोघांमध्ये, या तिघांमध्ये टसल देणारा चेहरा कोण आहे?
दिनकर माने साहेब.
दिनकर माने साहेब. या निवडणुकीमध्ये मुद्दा कोणता असेल? शेतकरी मुद्दा असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, कोणते मुद्दे असतील, विकासाचा मुद्दा असेल, कोणत्या मुद्द्यावरती हा मुद्दा की जेणेकरून सरकारला तो जड जाणार आहे?
औसा तालुक्यात फक्त शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, बाकीचा आपल्याला काय माहिती नाही. पण औसा तालुक्यापुरतं म्हणजे या मतदारसंघापुरतं की औसा पॅटर्न हा अभिमन्यू पवारसाठी भरपूर गाजवले त्यांनी. शिवरस्ते असतील, प्रत्येक प्रत्येक कामामध्ये त्यांचा वाटा आहे.
म्हणजे थोडक्यात काय विकास कामं झालेली आहेत, ते रस्त्याच्या रूपानं असतील, शिवरस्त्याच्या रूपानं असतील, शेतकऱ्यांना इतर प्रकारच्या देणग्या म्हणा का गाव पातळीवरती काय देणग्या वगैरे असतील झालेले आहेत. फक्त शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये काय वाटतंय?
शेतकऱ्यांच्या बाबतीत आता एवढंच विषय आहे की फक्त हमी भाव भेटावं शेतकऱ्यांना.
जर सोयाबीनसारख्या पिकं आपल्याकडे प्रामुख्याने हेच पीक आहे, सोयाबीनसारख्या पिकाला हमी भाव आहे का, किती पीक भेटायला पाहिजे
सहा हजार प्रत्येकी म्हणजे क्विंटल सहा हजार रुपये भेटलं पाहिजे शेतकऱ्यांना सोयाबीनला भाव.
कमीत कमी?
हां, आमची आमची आता अभिमन्यू पवारांना तीच मागणी आहे की बाबा सहा हजार प्रत्येक क्विंटलला भाव भेटला पाहिजे शेतकऱ्यांना. जे बी असो, आता अळीचा प्रादुर्भाव झाला किंवा काही नुकसान भरपाई, हे प्रामुख्यानं लक्ष द्यावं मतदारसंघावर.
आपल्या मागणीला त्यांनी ऐकतील असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के ऐकणार.
ऐकणार. थोडं मी थोडं वेगळ्या मुद्द्यावरती येतोय.
हां, या की.
मराठा आरक्षण हा जो मुद्दा आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस खूप गाजलेला होता आणि त्या मुद्द्यामुळं सरकारला मतदानाच्या रूपामध्ये नुकसान पण झालेलं आहे. त्याचा परिणाम आपल्या मतदारसंघात होईल का?
होईल, होणार,
होणार? तुम्हाला काय वाटतं, मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे का?
भेटलं पाहिजे, भेटलं पाहिजे.
भेटलं पाहिजे. जी मराठ्यांची मागणी आहे की ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हवं आहे, ही मागणी रास्त आहे, बरोबर आहे का?
ही ओबीसी प्रवर्गातून मागणी त्यांची रास्त आहे, पण आता ओबीसीचा कोटा किती आहे ह्याची जनगणनेनुसार जनगणना झाल्यानंतर त्यांचं सगळं व्यवस्थित होईल, त्यावेळेस तुम्हाला की बाबा कुणाला किती कास्ट आहे, किती आरक्षण भेटलेलं आहे. आज साडेतीन टक्के ओबीसीला आहे, आता ह्यांना ई डब्ल्यू एसचं आरक्षण आहे, ती फडणवीस साहेबांनी दिलेलं. आता ह्याच्यात वर्गवारी काढलं तर आरक्षण किती भेटू शकतं त्यांना, हे त्याच्यावर त्यांच्या वरचा विषय येतो. जनगणना व्हावी की त्या करून आपल्याला सगळ्याला आरक्षण भेटावं. आम्ही कुणाच्याच विरोधात असं की बाबा आरक्षण भेटू नये असं नाही, मराठा समाजाला शंभर टक्के आरक्षण भेटावं, त्यांच्या पाठीशी आम्ही आहे.
अभिमन्यू पवार साहेबांची काय भूमिका मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला वाटते?
अभिमन्यू पवार साहेबांची मराठा समाजाशी द्यावी अशी भूमिका आहे आरक्षण, त्यांची काहीच अडचण नाही अशी बिलकुल.
द्यावं असं वाटतं त्यांना?
हो.
ठीक आहे. अ, लाडकी बहीण योजना ही एकदम अगदी निवडणुकीच्या पुढे असताना झालेली आहे, अगदी निवडणूक दोन महिन्यावर आहे असताना आलेली आहे. काही जणांचं म्हणणं, विरोधकांचं म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीनं फक्त दोन महिन्यामध्ये लाडकी बहीण योजना राबवली गेली आहे, असली अशी कोणतीच योजना राबवली गेली नाही आहे, फक्त ही योजना मतासाठी आलेली योजना आहे असं म्हणणं आहे विरोधकांचं. यावर आपली काय भूमिका आहे?
आता याच्यात राजकीय स्टंट बी असू शकतो. आम्ही छोटे लेवलचे कार्यकर्ते आहेत, आम्हाला हे वरच्या भूमिका काही स्पष्ट माहिती नाही. तर आता हिने कुठल्या दोषातून केलेली आहेत सरकारने त्यात आपल्याला माहिती नाही ना, पण ही योजना कायमस्वरूपी चालावी ह्याच भूमिकेत आम्ही आहे.
सरकारचं म्हणणं असं आहे की आम्ही लेक जाणलेली आहे, आम्ही बहीण जाणलेली आहे, आम्ही माता भगिनी जाणलेली आहे, भाऊ पण जाणलेला आहे, वृद्ध माणसं जाणलेले आहेत. मागील साठ वर्षामध्ये असं काहीच घडलेलं नाही आहे, आम्हाला का विरोध व्हावा या गोष्टीवरती, असं त्यांचं म्हणणं आहे.
मग सरकारला आमची एकच भूमिका आहे की ही जी योजना चालू केली आहे तुम्ही शेवटपर्यंत टिकावी. आणि महत्त्वाची गोष्ट, लाडकी बहीण देण्याऐवजी लाडका भाऊ देण्याऐवजी आपल्या शेतकऱ्यांना कसा फायदा होईल किंवा सहा हजार हेक्टरी आपल्याला भाव भेटला पाहिजे, हमी भाव तो सात हजार करा, लाडकी बहीण देऊ नका किंवा काही देऊ नका, ही भूमिका शेतकऱ्यांची आहे.
लास्ट प्रश्न विचारतोय, आपल्या मतदारसंघामध्ये अभिमन्यू पवार साहेबांना विजयाची विजयश्री माला भेटेल का?
एकशे एक टक्का होणार.
होणार? चालतंय, धन्यवाद. आता जी विधानसभेची निवडणूक होणार आहे आपल्या औसा मतदारसंघामध्ये, या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं कोणता मुद्दा असायला पाहिजे?
त्यामध्ये मुद्दा शेतकऱ्याचा, आमच्या मालाला भाव व्यवस्थितशीर द्यावं आणि मराठा आरक्षण आणि आमचा विमा वर्षाच्या वर्षाला मिळावं.
तुम्हाला काय वाटतं यामधल्या जी तुम्ही मागण्या केलेल्या आहेत यामध्ये कोणतं सरकार तुमच्या मागण्यांशी म्हणजे सफल ठरेल?
महायुती की महा- महाविकास आघाडी?
दोन्ही बी सरकारवर विश्वास नाही.
दोन्ही पण विश्वास नाही.
हं, दोन्हीवर बी विश्वास नाही.
चला, आपल्या इथं चेहरा आहे, अभिमन्यू पवार साहेब आहेत, संतोष सोमवंशी साहेब आहेत, दिनकर माने साहेब आहेत, श्रीशैल्याप्पा उडगे साहेब आहेत. कुणाच्या रूपानं तुम्ही समजता की आपला महा वि- औसा मतदारसंघ जो आहे तो विकासाकडे वाटचाल करेल?
सध्या अभिमन्यू पवार साहेब आहेत. ही मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. आता जे जरांगे पाटील म्हणतील ते चालणार.
जरांगे पाटील साहेब जे म्हणतात ते.
हं.
जरांगे पाटील साहेबांनी जर आपल्या तालुक्यामध्ये जर चेहरा दिला आपल्या मतदारसंघामध्ये तर काय असेल आपली भूमिका? काय भूमिका काय त्यांच्या मागे जाणार?
त्यांच्या मागं जाणार आम्ही. हं.
आणि जर त्यांनी चेहरे चेहरा जर नाही दिला तर तुमचं मतदान कशा पद्धतीने होईल?
ती पुढचा विषय राहिला आता.
पुढचा विषय राहिला.
पुढचा विषय राहिला.
ठीक आहे. अ, माणूस बघ कोण सक्षम वाटते तुम्हाला?
माणूस बघून करू, नाही तर ती पुढीच.
पुढेच या निवडणुकीमध्ये विधानसभेची जी निवडणूक होणार आहे या निवडणुकीमध्ये ठळक मुद्दा कोणता असायला पाहिजे?
ठळक मुद्दा आमचा शेतकऱ्याचा पहिला प्रश्न, शेतीमालाला भाव देणे योग्य. हां,
कोणता जरा सांगा बरं, सोयाबीन का ऊस खोरे, कोणत्या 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 पिकाला
सगळ्याच ऊस आहे राहते, सोयाबीन राहते, तूर राहते, सगळेच आता शेतकरी म्हणल्यावर सगळेच वाहनं पेरत असतात. सगळ्याच मालाला योग्यशीर भाव द्यावं. आता सोयाबीनला आमचं तीन वर्षापासून सोयाबीन घरी आहे, अं, बेचाळीसशे त्रेचाळीसशे सोयाबीनचा भाव सध्याचा. आणि आता काढायला आलेलं सोयाबीनचं काढायला नुसतं कापणी करायला सहा हजार रुपये पिशवीला मागलाले. हं.
काय मागणी काय आहे, किती मा- भाव असायला पाहिजे?
आमचा सात हजाराच्या पुढून सोयाबीनला भाव राहावं, सात हजाराच्या पुढून तर आम्हाला सोयाबीन परवडतंय.
कमीत कमी सात हजार रुपये म्हणजे फायद्याचे पीक होईल. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या सरकारकडून तुम्ही अपेक्षा करता की सोयाबीनला भाव देणारं सरकार कोणतं वाटतं?
आज सरकार आता ही बी जे पीचं निवडून येईल, महाविकास आघाडी येईल, पर जी सरकार बी येणार आहे त्या सरकारनं शेतकऱ्याच्या एवढ्या जाणीवपूर्वक अटी ही करून शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा.
जिंकून येणारा चेहरा कोण वाटते तुम्हाला?
आता उमेदवार कोण कोण आहेत आता?
अभिमन्यू पवार साहेब आहेत, संतोष सोमवंशी साहेब आहेत, अ, दिनेश माने साहेब आहेत आणि श्रीशैला उडगे साहेब आहेत.
आता ह्या औसा मतदारसंघामध्ये जर म्हणलो अभिमन्यू पवार आणि दिनकर माने हां,
दोघांमध्ये टसल तुम्हाला काय वाटतंय, एकदम हिताचा चेहरा औसा मतदारसंघासाठी कोणता वाटतोय?
औसा मतदारसंघासाठी अभिमन्यू पवारचा चेहरा सध्या चांगला आहे, कारण त्यांनी क कामं प्रत्येक खेड्याची कामं चांगली केल्यात, शिवरस्ते केले, गावातले गल्ली बोळाचे रस्ते कामं चांगले केले.
ठीक आहे, धन्यवाद. चालतंय.
नमस्कार भैया.
नमस्कार.
विधानसभेच्या निवडणुका अगदी दोन महिन्यावरून ठेपलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपल्या औसा मतदारसंघातून कोणता चेहरा असेल? जसं की भारतीय जनता पार्टी एकीकडे असेल तर दुसरीकडे दुसरा कोणता चेहरा असेल?
आम्ही महाविकास आघाडीचं काम करणार आहे. कोणी चेहरा देऊ, अभिमन्यू पवारला पाडायचं हे ठरवलेलं आहे. त्याचं पाडण्याच्या मागे कारण असं आहे की जरांगे पाटलाला जे विरोध केलाय त्यांनी, त्याच्यामुळे त्यांना महाविकास आघाडीच्या कोणीही उमेदवार असो त्यांना आम्ही पूर्णपणे रक्ताचं पाणी करून आम्ही त्यांना निवडून आणून अभिमन्यू पवारला पाडू.
हम्म, हम्म. विरोध केला म्हणजे कशा पद्धतीने विरोध केलाय?
जरांगे पाटलाला अपशब्द वा- शब्दात दोन वेळेस बोललेला आहे.
हां
पुन्हा त्याचा अभिमन्यू पवारचा गुरु आहे देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांचे हे नि- निकटवर्ती आहेत.
हम्म. हां
त्यांना पाड ह्यांना पाडलं म्हणजे त्यांना बरोबर कळ लागते की बाबा आपले कार्यकर्ते पडले.
हम्म, हम्म.
कशामुळे पडले तर जरांगे पाटलाच्या विरोधात बोलल्यामुळे पडले. त्याच्यामुळे जर
या गोष्टीवरती त्यांनी माफी पण मागितलेली आहे, त्यांना क्षमा भेटेल का?
क्षमा भेटणार नाही. त्यांनी आंदोलन आमच्यासोबत आंदोलन करावं लागेल, मराठ्यासोबत आंदोलन करावं लागेल, त्यांना सगळ्याच्या आधी निवडून देऊ आम्ही.
कशा पद्धतीने आंदोलन म्हणजे काय केलं पाहिजे त्यांनी?
मराठ्या बाबतीत त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, मरा मराठ्या बाबतीत बोललं पाहिजे त्यांनी.
तुम्हाला काय वाटतंय, महायुतीचं सरकार मराठ्याच्या खिलाफ आहे असं तुम्ही म्हणत आहात, विरोधात आहे म्हणता, महाविकास आघाडीचं सरकार मराठा आरक्षणाच्या सपोर्टमध्ये आहे का?
नाही,
तुम्हाला काय वाटतं, कोण तुम्हाला मराठा आरक्षण मिळवून देईल
महाविकास आघाडी मिळवून देईल आम्हाला असं वाटतंय.
वाटतंय असं?
हम्म.
क- कधी त्यांनी बोललेलं आहे की आमचं समर्थन आहे, आमचं सरकार आल्यानंतर?
समर् समर्थन नाही. एक तर हे जे आहे ना, ह्यांनी बोलणार तर झाल्यात कमीत कमी जरांगे पाटलाला विरोध तर करणार झाल्यात, त्यांनी पूर्णपणे विरोध करायला तयारीत आहेत सगळे. नाव घेता छगन भुजबळ तसंच बोलतोय, पुन्हा अभिमन्यू पवार तसंच बोलतायत.
हम्म. हम्म.
हे असं सगळे जे आहेत आमदार मंत्री जे म्हणतो महोदय आहेत हे सगळे तसंच बोलतायत.
हम्म, हम्म.
प्रसाद लाड तसंच बोलतायत.
म्हणजे एकीकडे महायुतीचे सरकारमधले जे राजकारणी लोक आहेत त्यांनी बोलून दाखवलेलं आहे की आमचा विरोध आहे, आणि दुसरीकडे महाविकास आघाडीच्या सरकारतून समर्थन पण नाही आहे आणि विरोध पण नाही आहे, बरोबर?
हा, समर्थन नाही, विरोध नाही. त्यांनी प्रत्येक गोष्टीला जिथं विरोध झाला, आता मागे एक पुतळा पडला ह्याला अं, कोक मालवणमध्ये पुतळा पडला, त्या पुतळ्याच्या वेळेस या एक एक तर शब्द बोलायचे होते नाही नी विरोधात, त्या पुतळ्याच्या विरोधात हे काम कोण केलंय?
मालवणमध्ये
भाजप सरकारनं काम केलंय. मग त्यांच्या विरोधात एक तर शब्द बोलायचे होते ना अभिमन्यू पवार साहेबांना.
देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या गोष्टीवरती एकदम मीडियासमोर येऊन, जनतेसमोर येऊन माफी मागितलेली आहे की मी चुकलो असं त्यांनी माफी मागितलेली आहे.
अहो तुम्ही माफी मागायचं जाऊ द्या, ते पुतळ्याला कसला रॉड वापरला हे बघा ना. अहो आपल्या घराला आपण आडूच मोठा वापरत असेल, त्याच्यापेक्षा पुतळ्याला रॉड बारीक वापरलाय त्यांनी.
या गोष्टीवर तुम्ही म्हणतं का म्हणणं काय मग?
आमचं म्हणणं हेच आहे की ह्यांनी मराठ्याच्या विरोधात आहेत, हा मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत.
मराठ्याच्या विरोधात आहेत.
ह्यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा द्यावा, आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत.
सगळ्यात शेवटी भेटेल का पाठिंबा मग?
नाही, त्यांनी दिल्यानंतर आपण पाठिंबा देऊ ना.
अभिमन्यू तुम्हाला वाटतंय का अभिमन्यू पवार साहेब आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तसे वचनं देतील, सपोर्ट दाखवतील असं तुम्हाला वाटतंय का?
नाही दाखवणार नाहीत त्यांनी, दाखवणार नाहीत.
दाखवणार नाही? जर नाही दाखवलं तर?
नाही दाखवल्यावर त्यांना कळेल ना काय आहे ते माल जनता इथली.
ठीक आहे. थोडक्यात काय तर यावेळेस अभिमन्यू पवार साहेब जिंकून येतील का? दुसऱ्यांदा संधी भेटेल का?
ज्या वेळेस त्यांनी पी ए होते त्यावेळेस जी लोकांची लोकांची त्यांनी मिसळत होते, आता त्यांचं असं झालं की ती प्रत्येक गावाला एक चार माणसं, ती चार माणसं सोडलं तर अभिमन्यू पवार दुसऱ्याला धरत नाहीत, दुसऱ्याकडे जात नाहीत, दुसऱ्याचा काहीच संबंध नाही त्यांचा. फक्त चार माणसं सोडले तर ते त्याच्या व्यतिरिक्त कुणाला बोलणे नाही त्यांचं. आणि दुसरा माणूस कोण भेटायला गेला तर ती चार माणसं भेटू पण देत नाहीत त्या अभिमन्यू पवार साहेबाला. मग अभिमन्यू पवार साहेब मिसळले कवा? आधी मिसळत होते, आता नाही तसा विषय राहिला.
यावेळेस आपल्याकडे तीन उमेदवार आहेत, श्री शैला पौडगे साहेब, संतोष भाऊ सोमवंशी साहेब आणि दिनकर माने साहेब. कुणाच्या रूपानं तुम्ही बघता की औसा मतदारसंघाचा चेहरा?
माननीय दिनकर मा दिनकररावजी माने साहेब आणि श्रीशैल्य उडगे साहेब महाविकास आघाडीचे दोनच दावेदार आहेत. हे संतोष सोमवंशी जे नाव घेतात ना, दावेदार नाही आहे. कुठं ग्रामपंचायतला निवडून आलेलं नाही. सगळं जे काय आहे त्या आदर्टी घेतलेलं आहे, जिल्हा प्रमुख सगळं जे आहे ते आदर्टी घेतलेलं आहे. हे स्ट्रगल करून आलेले आहेत, कुणाला त्रास न देता निवडून आलेले आहेत आतापर्यंत. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या पाठीमागे आम्ही उभा राहू. महाविकास आघाडी जोर लावून त्या दोघांपैकी कोणी उमेदवार दिला, त्या दोघांना सोडून तिसरा कोण दिला तर त्याला उमेदवार आपण हे करू, निवडून आणू.
ठीक आहे, चालतंय. धन्यवाद, धन्यवाद भैया. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
महाराज, विधानसभेच्या निवडणुका अगदी अगदी दोन महिन्यावरून ठेपलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा चेहरा कोण असेल आणि त्याच्या विरोधातला चेहरा कोण असेल तुम्हाला असं वाटतंय?
आपल्या औसा मतदारसंघातून अभिमन्यू साहेब येतात.
अभिमन्यू साहेब. त्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला कोण वाटतंय? संतोष म- संतोष भाऊ सोमवंशी साहेब असतील की अ, दिनकर माने साहेब की श्रीशैला पौडगे साहेब?
आता तसं तर कसं आहे, शिवसेनेचे आणि बी जे पीचे ठसल होईल असं वाटतंय मला.
कोणाच्या रूपाने? संतोष भाऊच्या रूपाने की दिनकर माने साहेबाच्या रूपाने?
दिनकर माने साहेबाच्या उद्धव ठाकरेचे पार्टीकडून ठसल होईल असं वाटतंय.
तसं होणार आहे यावेळेस, होईल का मग?
आता काय सांगताय ते जनतेचा कौल आहे ती.
अभिमन्यू पवार साहेबाची विकास कामं आपल्या भागामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये कशी झाली आहेत?
चांगले झालेत.
चांगले झालेले आहेत. कोणती कोणती कामं आहेत
आणि आता को- प्रत्येक अ, स- याची रस्त्याची कामं असतील, मंदिराचे असतील, अनेक अ, दुसरी काही कामं असतील, पण त्यांनी केलेले ती.
त्यांच्या ह्या गुणाला?
आता काय सांगता ते जनतेचा कौल कसं बोलताय ते एकट्याला कसं सांगता येईल?
जर मराठा आरक्षणाचा फटका बसला तर कोणाला फटका बसेल? अभिमन्यू पवार साहेबाला भेटेल का त्यांच्या विरोधामध्ये दिनकर माने साहेबाला भेटेल?
कोणता?
मराठा आरक्षणाचा जर फटका भेट बसला, मराठा समाज जर एकवटला आणि जर त्यांनी जर समजलं की मतदान करायचं नाही तर कोणाला बसणार आहे फटका?
नाही ते अ, काही जनतेचा कौल मी सांगू शकत नाही बुवा.
सग सगळ्यात लास्ट प्रश्न, शेवटचा प्रश्न, आपल्या मतदारसंघामध्ये जिंकून कोण येईल?
आता मी तर म्हणतो बाबा, कसं आहे, ठाम सांगतोय, बी जे पीच्या सरकारनं बरेचसे पैसे लाडक्या बहिणीच्या योजनेतून, वयस्वीच्या योजनेतून प्रत्येक अं, ह्याला त्यांना अपार पैसा सोडले लोकाला. आणि लोक कसं आहे, पैशाच्या पाठीमागला आहे. जर लाडकी बहीण जर नाही बदलली तर शंभर टक्के बी जे पी ते.
बी जे पी येणार. ठीक आहे, चालतं, धन्यवाद. मित्रांनो, इथं काही ज्येष्ठ मंडळी दिसत आहेत, काही तरुण वर्ग दिसत आहेत. आपण बघूया त्यांचा कौल कोणाकडे आहे हे जाणून घेऊया. चला तर भैया, या निवडणुकीमध्ये जिंकून येणारा चेहरा तुम्हाला कोणता वाटतं औसा मतदारसंघातून?
महाविकास आघाडी.
महाविकास विकास विकास आघाडी. महाविकास आघाडीमधून कोण?
कोणी उमेदवार.
भैया, जिंकून येणारा चेहरा तुम्हाला कोण वाटतोय?
महाविकास आघाडीचा उमेदवार कोणी असला तरी.
भैया, जिंकून येणारा चेहरा कोण वाटतोय?
महाविकास आघाडीमधून जी चेहरा देतील तिकीट त्या चेहऱ्याला त्या चेहऱ्याला तन मन धनापासून आम्ही प्रयत्न करून निवडून आणून देऊ.
आपल्याकडे सध्या तीन चेहरे आहेत. श्रीशैल्याप्पा उडगे साहेब आहेत, दिनकर माने साहेब आहेत, संतोष भाऊ सोमवंशी साहेब आहेत. कोणता चेहरा वाटतो?
जी चेहरा भेटेल त्या चेहऱ्या हां, त्याला आम्ही.
चेहरा भेटेल. भैया, औसा मतदारसंघातून जिंकून येणारा चेहरा कोणता वाटतो?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. चेहरा कोणता?
तिन्ही बी ह्याच्यातून कोणता आहे?
कोणताही.
तरी.
वेगळा आहे का मत भैया महाविकास आघाडी सोडून?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. वेगळं मत आहे का भैया महाविकास आघाडी सोडून?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. सगळेच महाविकास आघाडी. चालतंय. भैयाला विचारूया. भैया, जिंकून येणारा चेहरा कोणता वाटतोय?
महाविकास आघाडीचा कोणीही उमेदवार असू द्या.
कोणताही उमेदवार.
उमेदवार- कोणताही उमेदवार असू द्या.
श्री शैल्याप्पा उडगे साहेब, दिनकर माने साहेब, संतोष भाऊ सोमवंशी साहेब.
श्रीशैलदादा उडगे नंबर एकला राहतील.
नंबर एकला श्री दादा उडगे साहेब.
हां.
ठीक आहे, चालतंय. धन्यवाद, धन्यवाद भैया.